एकीकडे कोरोना काळात सर्वांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले असून त्यातून सध्या कसाबसा मार्ग काढत असताना बँकी, पतसंस्था, फायनान्स कंपन्यांसोबत विद्युत वितरण कंपनी देखील सर्वसामान्यांचे हाल करण्यास पुढे सरसावले आहे. तालुक्यातील अटकवडे येथील पोल्ट्री व्यावसायिकाचे देखील विद्युत वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी वीज बिलासाठी मुदत न देता थेट कनेक्शन कट केल्याने पोल्ट्रीमधील पक्ष्यांचे अतोनात हाल झाले आहे. कोरोनाच्या भयान संकटातून सर्वसामान्य व्यक्ती आपली उपजीविका चालवण्यासाठी कसाबसा मार्ग काढत असताना आता बँका, पतसंस्था, फायनान्स कंपनी तगादा लावत असतानाच आता विद्युत वितरण कंपनीने देखील सध्या ग्राहकांना नाहक त्रास देण्याचे काम सुरू आहे. थकीत वीज बिल वसुलीसाठी कर्मचारी आता थेट कनेक्शन बंदचा मार्ग अवलंबत आहे. वीज बिल भरण्यासाठी मुदत मागूनही मुदत वाढ न देता थेट कनेक्शन बंद करत असल्याने तालुक्यातील अटकवडे येथील सरपंचांच्या म्हणजे भरत प्रकाश वाघ यांच्या पोल्ट्री फार्मचे विद्युत कनेक्शन बंद केल्याने आता पोल्ट्रीमधील पक्ष्यांच्या नुकसानीची जबाबदारी स्वीकारणार कोण, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. यावेळी झालेल्या या अन्यायाचा निषेध वंजारी समाज फाउंडेशनच्या वतीने कृष्णा दराडे व मनसेचे जिल्हा संघटक तुषार कपोते यांनी व्यक्त करत हा अन्याय सहन केला जाणार नसल्याचा इशारा देण्यात आला. एस एन न्यूजसाठी शुभम क्षत्रिय.
मी अटकवडे सरपंच भरत प्रकाश वाघ बोलतोय. माझा पोल्ट्री फार्म इथे चालू आहे ऑलरेडी आणि माझी लाईट बिल काही थोडंफार थकबाकीत असताना त्याच्यानंतर ते पाचपांडे साहेब इथं आले, त्यांनी नंतर लाईट कट केली. मी त्यांना विनंती केली का तुम्ही का पक्षी माझे आलेले, माझ्या पक्षाला प्यायला पाणी नाही, तुम्ही लाईट कट करू नका. त्यांनी माझं न बोलता ऐकता पण त्यांना लाईटसुद्धा त्यांनी कट केली. आणि मी गावचा एक प्रतिनिधी बोलतोय आणि त्या लोकांनी मला इतका त्रास दिला, काही माझ्या पैशाची मागणी केली, मला हजार रुपये द्या, दोन हजार रुपये द्या. ठीक आहे, मी त्यांना दिले पण त्यावेळेस घोरपडे साहेबांना पैसे वीस रुपये दिलेले, पण त्या लोकांनी त्याची बदली झाल्यानंतर मला सगळे बोलताय ना, ते सकाळी आले, त्यांनी मग माझी दंगामस्ती केली, थोडीशी थोडी आमची हातपात पण झाली गोष्टी काही, पण त्या लोकांनी मला काही सहानुभूती दाखवली नाही. आणि आता माझे पक्षी आहे ऑलरेडी, माझे पाच लाखाचे पक्षी, आणि जर या पक्षाचा काही जर परिणाम झाला तर साऱ्या गोष्टी मी महावितरण मंडळावर टाकून देणार शंभर टक्के.
नमस्कार, जय भगवान, जय गोपीनाथ. मी वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री कृष्णा दराडे. आज या ठिकाणी मी अटकवडे या गावी आलेलो आहे. आमचे मित्र व आमचे परमस्नेही श्री भरत वाघ यांनी मला आता काही तासापूर्वी फोन केला, दराडे साहेब माझ्यावरती असा असा अन्याय झालेला आहे, तर कृपया तुम्ही माझ्या मदतीला या. आणि आम्ही हे जे वंजारी समाज फाउंडेशन सुरू केलेलं आहे, हे ओबीसी समाजाच्या न्याय व हक्कासाठी आम्ही हे सुरू केलेलं आहे व ओबीसी समाजाच्या कोणत्याही व्यक्तीवरती आम्ही कधीच अन्याय होऊन देणार नाही. तर आज या ठिकाणी यांनी मला बोलवलं आणि त्यांनी जी मला माहिती सांगितली ती अक्षरशः मी ऐकल्यानंतर दंग झालो.
की आज या ठिकाणी मी जेव्हा आलो, आपण आपल्या पाठीमागे बघत असाल इतके चिमुकले लहान लहान पक्षी आहेत. सदरचे आपले जे लोकप्रतिनिधी आहेत अटकवडे गावचे, यांनी या ठिकाणी पाच लाख रुपयांचे पक्षी हे त्यांच्या घरावरती शेतीवरती कर्ज काढून या ठिकाणी आणलेले आहेत. आज या पक्ष्यांना एम एस सी बीचे पाच पांडे साहेब यांनी यांची लाईट कट करून गेले, यांची लाईट कट करून गेले आणि लोकप्रतिनिधी यांनी भरत वाघ यांनी या ठिकाणी त्यांना फार विनवणी केली, विनंती केली, साहेब माझं थोडंसं ऐकून घ्या, मी उद्याच लाईट बिल भरतो, पाहिजे तर तुम्हाला सिक्युरिटीसाठी मी आज चेक देतो, उद्या मी लाईट बिल भरल्यानंतर हा सदरचा चेक तुम्ही मला रिटर्न द्या. या विनवण्या केल्यानंतर सुद्धा त्यांनी त्यांची कोणत्याही प्रकारची बाब ऐकून घेतली नाही आणि या गरीब बिचाऱ्या शेतकऱ्याची त्यांनी लाईट कट केली. आज मी एस सी एन न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. आज लॉकडाऊन झालेलं आहे, एका एक ते सव्वा एक वर्षामध्ये दोन वेळेस लॉकडाऊन झालं, त्यानंतर आज अडीच महिने उलटून गेल्यानंतर कोणत्याही प्रकारचा पाऊस नाहीये. आज आमचे हे जे भरत वाघ आमचे परमस्नेही मित्र जे आहेत, अहो यांची आज आपण तुमच्या शूटमध्ये जर दाखवू शकाल, यांची मका पूर्ण पाण्याअभावी जळून गेलेली आहे. तर माझा असं म्हणण्याचा उद्देश आहे की तुम्ही कुठेतरी या शेतकऱ्यांना, तुम्ही या शेतकऱ्यांच्या जीवावरच सगळे मोठे झालेले आहेत ना. आज हा शेतकरी आपला अन्नदाता आहे, तर तुम्ही यांना जर तुम्ही थोडासा एक साईट देऊ शकत नाही. आज तो व्यक्ती सांगतोय ना, मी तुम्हाला चेक देतो साहेब, मी उद्या सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत तुमचं एम एस सी बीची काय थकबाकी थोडंफार असेल ते मी भरतो. आता मला भरत वाघ यांनी जेव्हा सांगितलं की सदरच्या व्यक्तींनी यांच्याकडून कित्येक वेळेस लाच घेतलेली आहे. एखादा गरीब व्यक्ती जर त्याचं पोट पाणी चालवण्यासाठी त्याच्या घरावर शेतीवर कर्ज काढतोय आणि तुम्ही एखाद्या गिधडासारखे त्याला टोच मारून त्याला जखमी करताय, अरे हा शेतकरी यापुढे म्हणजे कसा जगेल? म्हणजे लोकप्रतिनिधींवरती जर असा अन्याय होत असेल तर या गावातील सामान्य व्यक्तींनी काय करायचं, या तालुक्यातील सामान्य व्यक्तींनी काय करायचं? या गोष्टीचा आम्ही एम एस सी बीच्या विरोधात जाहीर निषेध करतो व लवकरात लवकर यांनी यांची लाईट जोडून द्यावी. त्यांचे पैसे कुठेच जाणार नाही, त्यांचे पैसे मिळून जातील. पण आज हे पिल्लं लहान लहान आहेत, हे जर मेले किंवा काही झालं तर या शेतकऱ्याला, या लोकप्रतिनिधीला आत्महत्या करण्याशिवाय काहीच पर्याय नाही. आणि याचा सर्वस्वी जबाबदार हे पाच पांडे साहेब व एम एस सी बी असेल, याची यांनी दखल घ्यावी.